नमस्कार, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आपण भाताचे खूप वेगवेगळे प्रकार बघितले, त्यामध्ये जिरा rice, coriander rice, tomato rice, lemon rice, लग्नाच्या Pangtitla masale bhat, डाळ खिचडी, त्यानंतर वांगी भात असे भाताचे आपण खूप वेगवेगळे प्रकार बघितले. आणि हे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर त्या सगळ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आज आपण मस्त असा आलू भात बनवतोय. आता बऱ्याच वेळेला काय होतं की स्वयंपाकाचा प्रचंड कंटाळा येतो आणि मग असं वाटतं की पटकन काहीतरी होणार असावं आणि त्यासोबत ते पोटभरणीचं सुद्धा असायला हवं. तर आता वरण भात आणि डाळ खिचडी आपण नेहमी खातोच, पण आज आपण आलू भात बनवतोय. तर हा अगदी पटकन बनवून तयार होतो आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा आलू भात बनवून तयार होतो. तर हा भात चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. आपण हा आलू भात कुकरमध्ये बनवतोय. रेसिपी सुरू करूयात. कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की आता यामध्ये घालूयात दोन तमालपत्र. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आता हा टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो परतला की आता यामध्ये घालूयात अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे ते घालूयात आणि हे आलं सुद्धा आपण थोडंसं परतून घेऊयात. आलं परतून घेतलं की आता यामध्ये एक चमचा धने पावडर घालूयात. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूयात. त्यानंतर एक चमचा गोडा मसाला घालूयात आणि एक चमचा बॅडगी मिरची पावडर. हे मसाले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे सोलून त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हे बटाटे व्यवस्थित परतून घेऊयात.
तर बटाट्याच्या फोडींना मसाल्याचं छान असं कोटिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता यामध्ये घालूयात तांदूळ. तर इथे मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, भिजत वगैरे घातलेला नाहीये. तर हा कोलम तांदूळ आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. आता हा तांदूळ परतून घेऊयात. तर हा आलू भात अगदी झटपट असा बनवून तयार होतो, तुम्ही सुद्धा नक्की बनवा. तर इथं आपला तांदूळ व्यवस्थित परतून झालेला आहे. तर आता यामध्ये घालूयात पाणी. तर आपण एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी त्याच वाटीने मोजून बरोबर अडीच वाट्या पाणी इथं घालूयात. हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये घालूयात दोन चमचे साजूक तूप. तूप घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर घाला, नाही आवडलं तर नाही घातलं तरी चालेल. आता कुकरचं झाकण लावूयात. आता मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात.
मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता गॅस बंद करूयात आणि कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर उघडूयात.
कुकर थंड झालेला आहे, तर आता आपण कुकर उघडूयात. तर आता हे मिक्स करून घेऊयात. तर इथं मस्त असा आलू भात बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की आलू भात बनवा आणि तुम्हाला आवडला की नाही हे कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.